हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की गाव म्हटलं की खूप सारे माकड आले, सगळंच आलं आणि त्रासही तितकाच आला. आता तसं बघायला गेलं तर माकड जास्त रानामध्ये राहतच नाहीत. म्हणजे आता हळूहळू ना ते जिकडे झोपडपट्टी असेल किंवा जिकडे घरं आहेत तिकडे त्या साईडला जास्त येतात त्यांना. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरच्या साईडला खूप सारी झाडं लावलेली असतात. तर आता तसं बघायला गेलं तर आता हा सीझन आहे आंबे, काजू, फणसांचा. तर आमच्या काकांचा एक फणस लागलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण असाल, त्याच्यावर व्हिडिओ पण मी केला होता. तर त्यांनी एक जुगाड केला आहे माकडांसाठी, माकडांसाठी म्हणण्यापेक्षा त्या फळासाठी. तर त्यांचे ते फणस आहेत, तर आता ते बुंदापासून एक फणस लागले, म्हणजे बुंदाला फणस लागलेले आहेत. तर ते माकड वगैरे ना खूप खातात वगैरे, कोवऱ्या येतात किंवा फुलं जे येतात ना फणसाला ते सगळे खाऊन टाकतात. तर त्यांच्यासाठी एक त्यांनी जुगाड केलेला आहे. म्हणजे ते जे फणस आहेत लागलेले ते छानपैकी लपवून ठेवलेले, ते कशा पद्धतीने लपवून ठेवलेत ना ते बघा तुम्ही. आणि जर तुम्ही पण असा जुगाड करू शकता व्हिडिओच्या मार्फत, जर तुम्ही व्हिडिओ बघितलात तर तुम्ही पण असा जुगाड करू शकता. तर बघा, दोन फणस आहेत, तर दोन फणसांना त्यांनी मस्तपैकी लपवून ठेवलेले आहेत ते. कारण की कोकणामध्ये प्रत्येक कुठलेही फळ येऊ दे, ते असं माकडांपासून असं लपवलं ठेवून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुमच्याकडे आंबे असतील किंवा फणस असतील, चिकू असतील, तर हे जे काही फळं आहेत ना ती माकडं ठेवत नाहीत. घराजवळ तुमच्या जर असतील ना तर सगळे खाऊन टाकतात. तर हे जर तुम्हाला नीट ठेवायचे असतील माकडांच्या नजरेआड तर ते असे पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तर त्यांनी एक छोटा जुगाड केला आहे, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया की जसं कोकणामध्ये असंख्य अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर यातली ही एक पद्धत पण तुम्ही म्हणू शकता किंवा एक युक्ती म्हणू शकता. तर ती त्यांनी केलेली आहे फणस वाचवण्यासाठी, कारण की खूप त्रास देतात माकड, खूप म्हणजे खूप देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ते एकटे येत नाहीत, सगळी टोळीच्या टोळी येते, त्याच्यामुळे सगळी वाट लागते, उड्या मारतात. आणि मेन म्हणजे ते ते फणस असं ते खातात, म्हणजे ज्या छोट्या छोट्या कोवऱ्या येतात ना ते सगळे खाऊन टाकतात. तर ते त्यांनी जे काय कोवऱ्या धरलेल्या आहेत, आता फणस बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, तर ते खाऊ नये, त्यांच्या नजरेत पडू नये यासाठी त्यांनी मस्तपैकी एक जुगाड केला आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि खाली जे हाईप बटन येईल त्याला दाबायला अजिबात विसरू नका. तर बघा व्हिडिओ.
तर ना बुंदालाच लागले आहेत फणस, त्याच्यामुळे ना बुंदाला जास्ती हे लावलेले आहेत, पत्रे बघायला मिळतील, कौलं बघायला मिळतील, जे काय मिळालं ते त्यांनी सगळं लावून ठेवलं आहे. कारण की माकड ना झाडावर काहीच ठेवत नाही आहेत, चिकू वगैरे सगळे खातात, त्यामुळे ना फणस पण खातात, छोट्या छोट्या कोवऱ्या पण खातात आणि सगळी वाट लावून जातात. त्याच्यामुळे हे असे छोटे मोठे जुगाड करावे लागतात, झाकून वगैरे ठेवणं. तर हे आता असे झाकून ठेवले त्याच्यामुळे त्यांना दिसणारही नाही आणि खायचा प्रश्न पण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची नासधूस करणार. आता हे जे फणस आहे ते बघा साईजने किती मोठे झाले आहेत, तर मार्च एंडिंगपर्यंत पण पिकतील सांगू शकत नाही, लवकर पिकतील कारण की लागलेत लवकर त्याच्यामुळे. तर हे बघा असे ना खातात आणि टाकून देतात. नुकत्याच ज्या काही अशा हे आलेल्या आहेत ना म्हणजे फणसाचे जी काही फुलं थोडक्यात म्हणू शकता. तर ही ना अशी तोडून बघा, वरती माकडच आहेत त्याच्यामुळे. तर ना हे असे तोडून टाकतात खाली आणि आले की सगळे एकजुटीने येतात आणि सगळी वाट लावून जातात. तर हे बघा, हे पूर्ण खाऊन टाकलं, तर पूर्ण वेस्ट गेलं ते. तर असे ना सगळे झाकून ठेवतात. तर दुसरं पण बघा इकडे हा एक दुसरा फणस आहे. तर हे गोंत लावून ठेवलेले आहेत जेणेकरून ते त्यांना दिसून आता कोवऱ्या छान मोठ्या झालेल्या आहेत. तर असं ना झाकून ठेवले बघा. तर हे खूप म्हणजे खूप त्रास देतात. तर अशा पद्धतीने झाकून ठेवलेले आहेत फणस. तर असा छोटा मोठा जुगाड करावा लागतो. आणि जे वरती फणस आहेत ते काय आपण झाकू शकत नाही, त्याच्यामुळे ते माकड खाणार. हे जेवढे खाली बुंदाला लागले आहेत ते झाकून ठेवलेले आहेत, मोठे झालेले आहेत हे बघा केवढे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हाईप बटन दाबायला तर अजिबात विसरू नका.